तायकांडोमध्ये गोतमारे गुरुकुलचा डंका, सावनेरच्या 32 विद्यार्थ्यांनी मिळवले यश, तालुक्याची मान उंचावली. जिद्द, कठोर परिश्रम आणि निस्वार्थ गुरूंच्या मार्गदर्शनाने फलित काय असते याचे उत्तम उदाहरण सावनेरच्या गोतमारे गुरुकुलमधील विद्यार्थ्यांनी दिले आहे. नुकत्याच नागपूर येथे महाराष्ट्र तायकांडो असोसिएशनच्या वतीने आयोजित परीक्षेत गुरुकुलच्या 32 विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. विशेष म्हणजे या परीक्षेत सहभागी झालेले सर्वांच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या यशामध्ये काही विद्यार्थ्यांची कामगिरी विशेष लक्षणीय, लक्षवेधी ठरली आहे. यात खुशबू पिपरेवार आणि धनश्री राऊत यांनी ग्रीन बेल्ट पटकावला, तर पूनम धारपुरे हिने ब्ल्यू बेल्ट मिळवला. तसेच किशोरी टापरे हिला ग्रीन बेल्ट आणि इतर विद्यार्थ्यांना येलो बेल्ट व ग्रीन स्ट्रिप प्रदान करण्यात आले. या यशामुळे या विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाला नक्कीच नवी उभारी मिळाली आहे. या यशाचे खरे शिल्पकार आहेत गुरुकुलचे संचालक, ब्लॅक बेल्ट धारक भाऊसाहेब गोतमारे. ते केवळ तायकांडोचे मोफत प्रशिक्षण देत नाहीत, तर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञान विषयांचेही विनामूल्य शिक्षण देतात. त्यांच्या याच निस्वार्थ योगदानामुळे विद्यार्थी शिक्षण आणि क्रीडा या दोन्ही क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे संपूर्ण सावनेर तालुक्यात आनंदाचे आणि अभिमानाचं वातावरण आहे. गोतमारे गुरुकुलच्या या प्रयत्नांचं सर्व स्तरातून कौतुक होत असून हे यश इतर शिक्षक संस्थांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.